मागच्या भागामध्ये आपण वेलांटीचे 5 नियम पाहिले होते. समजले का तुम्हाला सगळ्यांना? आज आपल्याला वेलांटीचा 6वा नियम पाहायचा आहे. तर काय आहे नियम तो? मराठी शब्दांमध्ये विसर्ग आणि जोडाक्षरापूर्वी येणारी वेलांटी ऱ्हस्व किंवा पहिली वेलांटी असते. मग जोडाक्षर कळतात की नाही? दोन अक्षरे जोडून तयार झालेले अक्षर. त्याच्यापूर्वी जर वेलांटी आली जोडाक्षरापूर्वी तर ती कितवी द्यायची? पहिली द्यायची. आणि विसर्ग, विसर्ग म्हणजे काय? हे हा विसर्ग. जर विसर्गापूर्वी जर वेलांटी आली ती सुद्धा कितवी द्यायची? पहिली वेलांटी द्यायची. तर विसर्गाचे शब्द जास्त नसतात, पण आपण कधी त्याचे उदाहरण पाहू. बघा, हा नियम समजला सगळ्यांना? विसर्गापूर्वी आणि जोडाक्षरापूर्वी जर वेलांटी आली तर ती कितवी द्यायची? पहिली वेलांटी द्यायची. सगळ्यांना समजलं? बघा, निशुल्क हा विसर्ग आला, जर त्याच्या आधी वेलांटी आली तर ती किती वेलांटी द्यायची? पहिली वेलांटी द्यायची. समजलं? पुन्हा निस्वार्थी.
दुःख.
हा नाही, वेलांटी नंतर आपलं वेलांटी, आपण वेलांटीचे नियम पाहिले ना. जास्त असे शब्द जास्त नसतात. आता जोडाक्षर सांगा, ज्याला जोडाक्षराच्या अगोदर वेलांटी आलेली आहे. आता मी तुम्हाला एक सांगते, दिल्ली. बघा, ल ला ल जोडले की नाही आणि द ला वेलांटी आली, मग ती किती वेलांटी द्यायची? पहिली. हे जोडाक्षर आहे, त्याच्या आधी वेलांटी आली, मग ती किती द्यायची? पहिली वेलांटी द्यायची. किल्ला. बघा, ला जोडाक्षर आहे, त्याच्या आधी वेलांटी आली, पहिली वेलांटी द्यायची. आदित्य. बघा, त्य, ते जोडाक्षर आहे, तर त्याच्या आधी वेलांटी आली तर ती किती द्यायची वेलांटी? पहिली. हा नियम लक्षात ठेवायचा. सांगा आणखीन शब्द जोडाक्षर तुम्ही. दिव्यावर. बघा, दी व्या, व्या हा जोडाक्षर आहे. त्याच्या आधी द ला वेलांटी आली तर ती किती द्यायची मग? पहिली वेलांटी द्यायची. विस्तव. बघा, आला का स्त? स्त हे जोडाक्षर आहे, त्याच्या आधी वेलांटी आली की किती वेलांटी द्यायची? पहिली वेलांटी.
स्वार्थी.
हा नाही, जोडाक्षराच्या अगोदरची वेलांटी पाहिजे आपल्याला. विन्मय, वी बघा, न ला म जोडलेलं, त्याच्या आधी वेलांटी आली समृद्धी. किती वेलांटी दिली मग? पहिली. चा, बरोबर आहे. तिच्या, हा तिच्या. निमित्त, निमित्त हा एक शब्द आहे. नि मी आणि हे त ला त जोडायचं, नि मी. आता या ठिकाणी दोन वेलांटी आहेत. पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची, हा एक नियम इथं लागू झालाय की नाही. आणि तच्या अगोदर वेलांटी आली जोडाक्षराच्या अगोदर, त्याच्यासाठी इथं त्याला कोणती वेलांटी दिली? मी. समजले का तुम्हाला हा नियम? कोणता नियम आहे हा? विसर्ग आणि जोडाक्षरापूर्वी जर वेलांटी आली तर ती किती द्यायची? पहिली. आता दुसरा नियम बघा, शेवट सातवा नियम. नियम सातवा बघा, मराठी शब्दातील अनुस्वारयुक्त, अनुस्वार माहिती आहे सगळ्यांना? अनुस्वारयुक्त शब्दांना पहिली वेलांटी द्यावी. शब्दांना पहिली वेलांटी द्यावी किंवा असते. बघा उदाहरणार्थ सांगा आता अनुस्वाराचे शब्द, त्याला ज्याला वेलांटी आहे असे शब्द सांगायचे. बघा, अनुस्वार असला पाहिजे आणि वेलांटी असली पाहिजे. बघा, सिंचन, सिंचन. बघा, सी वर अनुस्वार आला, बऱ्याच जणांना लक्षात येत नाही पहिली वेलांटी द्यायची का दुसरी द्यायची. सिंचन, तर काय नियम आहे हा? अनुस्वार जर असेल आणि वेलांटी असेल तर किती द्यायची? पहिली वेलांटी द्यायची. हा सांगा पटकन. किंवा, किंवा पुन्हा चुकायचं नाही बरं का नियम, हे आता नियम सांगितलेले विसरायचे नाही.
चिन्ह चिन्ह
नाही, चिन्ह न ला जोडले. चिंता, चिंता. बघा अनुस्वाराला पहिली वेलांटी आली, बरोबर आहे. आणखी सांगा.
चिंकी चिंकी
सिंदफळ हे गावाचं नाव आहे. हा सिंदफळ. हा
मॅडमची.
हा, चिंगिका.
चिंकी चिंकी.
चिंकी म्हणजे नाव आहे का? हा, चिंकी. चिंतामणी.
चिंतामणी.
चिंतामणी. बघा, चीवर अनुस्वार आलाय, पहिली वेलांटी. हा, खिंडार. काय? खिंडार. हा, लक्षात आला तुम्हाला नियम हा? अनुस्वारयुक्त शब्दांना पहिली वेलांटी द्यावी. हे दोन नियम लक्षात राहिले? तर हे लिहून घ्या सगळं.